आयपीएल क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात आरसीबी संघानं विजय मिळवला. त्यानंतर मंगळवारी रात्री इचलकरंजीतील मलाबादे चौकात जल्लोष करण्याच्या नावाखाली हुल्लडबाजी झाली. त्यावेळी पोलिसांनी जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला, मात्र काही मस्तवाल तरुणांनी थेट पोलिसांच्या अंगावर धावून जात पोलीस गाडीवरच दगडफेक केली. त्यानंतर मात्र पोलिसांनी तरुणांची धरपकड सुरू केली. कारण कुठलंही असो, जल्लोष करण्याच्या नावाखाली हुल्लडबाजी आणि धांगडधिंगा करण्याचे प्रकार वाढले आहेत. मंगळवारी रात्री आयपीएल क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं विजेतेपद पटकावलं आणि कोहलीप्रेमींनी जल्लोष केला. इचलकरंजीतील अनेक क्रिकेटप्रेमींनी भागाभागातून दुचाकी रॅली काढली. अनेक तरुण इचलकरंजीतील मलाबादे चौकात जमले. आरसीबीचे झेंडे उंचावत आणि घोषणाबाजी करत अनेक तरुणांनी जल्लोष केला. पण काहींनी तर मर्यादा सोडली आणि हुल्लडबाजी सुरू केली. पोलिसांनी त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. प्रचंड आरडाओरडा आणि धावपळ सुरू असताना काही मस्तवाल तरुणांनी पोलिसांच्या अंगावर धावून जाण्याचा आणि पोलीस गाडीवर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एका पोलीस गाडीची काच फुटली आणि पोलिसांनी आक्रमक भूमिका घेऊन धरपकड सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी जादा कुमक मागवून युवकांना पांगवलं. त्यामुळं मंगळवारी रात्री इचलकरंजीत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. असाच प्रकार कोल्हापुरातही घडला. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंगळवारी रात्री काही अतिउत्साही तरुणांनी अक्षरशः धुडगूस घातला. त्यामुळं कोल्हापुरातही पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. मुळात आयपीएलमधील विजयानंतर अशा प्रकारचा जल्लोष किंवा दंगा का करायचा हाच अनाकलनीय प्रश्न आहे. एरवी महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचं भांडवल करत कर्नाटकच्या गाड्या फोडल्या जातात, पण आयपीएलमध्ये कर्नाटकचा संघ जिंकला म्हणून Kolhapur जिल्ह्यात तरुणाई नाचते, स्वतःचे पैसे खर्च करून गाड्या फिरवते, याचा अर्थच कळत नाही.